दिले तेवढं वापरा म्हणलं, उगाच खर्चात खर्च वाढू नका. नंतर आपण आहेच की स्पीकर बसवायला. दादाने मग ठीक आहे म्हणले, नंतर स्पीकर बदलूया म्हणले, तोपर्यंत वापरतो म्हणले. मग दादांना सगळं साईडला बसून आहे की नाही, हे बघा, हे सगळं त्याचं प्ले स्टोअर सगळं कसं ओपन करायचं, यूट्यूब कसं लावायचं, स्पीकर सेटिंग कसं लावायचं, मॅप कसं लावायचं, हे सगळं दादांना साईडला बसून आहे की नाही समजून देत होतो. हे सगळं सेटिंग दादांना की नाही एकदम ओकेमध्ये लावून दिलं. आणि या प्लेअरमध्ये तुम्हाला आहे की नाही एकदम प्रोफेशनल थीम पण देतात कंपनी. हे बघा, हे कसलं एक्झिक्युटिव्ह आणि प्रोफेशनल दिसले थीम, मस्त दिसायला की नाही. यात तुम्ही आहे की नाही अशाच प्रकारच्या थीम्स आणि वॉलपेपर डाउनलोड पण करू शकताय आणि त्या डिफॉल्ट जे दिल्यात ते पण तुम्ही आहे की नाही होम स्क्रीनला ठेवू शकताय. मग त्यानंतर दादांना आहे की नाही स्क्रीनची आहे की नाही व्हिडिओ क्वालिटी पण दाखवा म्हणलं. मग आमच्या विश्वदान साईडला बसून पेनड्राईव्हमधून नाही की नाही हे लावलं बघा पिक्चर, कसं ना दाखवा आणि कसलं क्लॅरिटी फुल एच डीमध्ये दिसते बघा. मग मी पण काय केलं माहिती आहे, हळूच मागं जाऊन बसलो आणि जरा मागं नाही पिक्चर बघायला लागलो. तुम्हाला दाखवतो थांबा व्हिडिओ क्लॅरिटी कशी आहे ती.
वो ये दवा उस बच्ची को दूंगी, वो बच जाएगी.
मग मित्रांनो, आवडली की नाही व्हिडिओ क्वालिटी? मग दादांना पुढे बसून विशुद्ध नाही की नाही त्याचे प्ले स्टोअर I D काढून दिला. मग ते जेवढे अपडेट आले ना ॲप्सचे सगळे अपडेट मारून दिला. मग त्याचं अँड्रॉइडचं काम आणि फिल्मिंगचं काम आवरून देऊन आहे की नाही ही गाडी आहे ना एकदम कडकमध्ये करून दादांना पाठवून दिली. मग भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.